गाणी लाग लागला दादा, धन्यवाद. स्वागत आहे तुमचा अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज अं, सगळी कामाची पोरं आम्ही चाललो पार्टीला, फार्म हाऊसला. खैरवाडीच्या इकडे कुठला विराज फार्म हाऊस आहे, ते तिकडे चाललो. तो बोल्या थांबल्या होतो अनुजला, चला जाऊ दे अनुजला भाई, श्रावण महिना आहे, तर तो श्रावण महिन्यासाठी त्याचा काहीतरी प्लॅन चालू आहे. तर त्याला काय व्हेज काय मागवलं बोल्या?
पनीर मसाला.
पनीर मसाला, पनीर पनीर मसाला मागवले. अनुज ना फ्राय राईस भाईची त्याचीच सोयरे यायला तर त्याची त्याचीच मजा आहे रे.
आणि राईस, फ्राय राईस.
अकेला शेर आम्ही राहू ना. अं, विषय काय आहे, अं, सुजल आणि अनुज, सुजल अनुज गेलं पुढं, तर आम्ही आहे पुढं मागं. आणि प्रथमेश आणि सूरज हे चौघजण गेल्यान पुढं, आम्ही थांबल्यावर. बोल्या कोलकेकर आणि आदि आदिनाथ येतं. बोल्या भूक लागले, भूक लागले ना, लाडू दे ना, मोदक दे ना, मोदक दे. हे उघड ना. हे आमणा सुजल ने आणल्यात मोदक, नागपंचमीचे नागाचे मोदक. हे का आदयचा सुपरस्टार काय अं, वेगवान गोलंदाज आदिनाथ दादा पाटील आणि आमचे कोलकेकर महाराज,
हे कुठं?
कोलकेकर महाराज बिझी आहे. तर चला आता जातो डायरेक्ट, जाऊ तेव्हा येऊ. ओके चला.
Head down the highway side, cold wind, but it feels right. With you, I'm heavy breathing. Feels like I'm lucid dreaming. I'm not.
तर आता आम्ही खैरवाडी सोडला, म्हणजे तो का, का काला मी काय कमानी सोडली बाई, नाही खैरवाडी होती.
नाही सोडला, मोरबा सोडला, मोरब्याची सोडली.
मी ब्लॉग मध्ये आता काढली जस्ट. मग मग आता काढली तर सुजल से शेठचा फोन आला आमच्या आदाईचे सुजल शेठ, आदाईचे नाही कुठले तक्क्याचे ना,
न्यू पनवेल
का काळुंद्रा
न्यू पनवेल सेक्टरचा.
सेक्टर सहाचे.
काळुंद्र काळुंद्र पण आहे, तक्का पण आहे.
हा सुजल शेठचा फोन आलता. आम्ही म्हणतो चुकलो म्हणतो, आम्हाला फार्म हाऊसच मिळत नाही बाळा. बाळा मग तू एक काम कर, त्या पुळाची इथं जा ना, त्या पुळामध्ये दाबूक डुबूक कड. तर त्याला आता बघता कुठं गेलंय गणपती शेठ, सुजल शेठ कुठं थांबलाय बघू, चला त्यांना घ्यायला लागेल, चला.
ते फुलाचे गणपती बघायचे का? झाली डगराचा गणपती.
आणि आता आपण पाहू शकता एस के फार्मच्या मधून आपण आता राईट मारलेला आहे आणि आमचे चार पुढे एक समोरचा कुत्रा आणि हे चार कुत्रे, हे बघा आदय डोलगर,
आणि हे
तीन का तीन काले एक निळे.
तलोजे आणि सेक्टरचा.
लिहा.
तीन काले
चला
पहिलीच पाठी हो.
तीन.
तीन काळा एक निला.
हा.
आता चला, आता आपले पाच बादशाह आमच्या मागे थांबलेले आहेत. आता तो पूल तुम्हाला दिसतोय, ती गाडीला तिथं पूल आहे आणि फार्म हाऊस इथे. या मामद्यांना फार्म हाऊस भेटत नव्हता, चार कुत्र.
आता काय बघलेला मी विराट बोललो मी.
अरे खायला हे बघा आता आपला विराज शेठ फार्म. तर चला, कुठे आहे विषय, कसा आहे विषय, ए कुठला आहे आपला वाला कुठला? चला गाड्या इकडे टाका, फार्म तिकडे. ए, सुजल सुजल सेठ, ए सुजल सेठ सेक्टर सहावाला. आणि काय याचं नाव नाही, प्रथमेश शेठ देवदवाला, प्रथ आणि आदिनाथ यंगस्टार गोलंदाज, युवा गोलंदाज आदिनाथ दादा पाटील.
काय काय देवलवाला आदिनाथ आदयवाला आदयवाला ते काय चपे घेऊन चालले
तर चला आपण जावा आता. बोले आता गाडी लावली तर बोलू शेठ, ए बोलू शेठ, ए जोजले या बघ ना इकडे.
मस्करकरांचा मुचक्या.
<laughs> बोल्या गाडी लाव नीट. चला बोल्याशी बोल्या गाडी लावील, आपण निघावा. तो डोल डोल डोलगरचा उंदीर आहे ना, तो जास्त येत नाही, तो पुरे आहे ना काली काली बघा तो बघा, तो तो दंड दाखवतो ना, तो जास्त ब्लॉगमध्ये यायचा नाही, त्यालाच घेतो.
संदीप संदीपचा फोन दाखवला का? संदीपचा फोन दाखवला का नवीन?
वा वा गुलाबाची फुलं, फुलामध्ये हे काय बळ, वा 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 किती सुंदर. आणि हे पहा जास्वंदीची पण फुलं.
ये या काय कपडं. आता आम्ही आता सामान ए त्याची खरकटी बॅग घे.
Pure veg, pure veg, pure veg.
हा योच अनुज शेठ एकटा बाबा श्रावणवाला, आम्ही सगळे रावणवाले. चला पाणी बिणी घेऊ दे. अरे बाबा या काय कोणचा रे या काय
ए ओ ये ए
येडे येडे, नको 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 नको.
काय आहे त्या रॉयल ग्रीन कोणची ती?
Royal green, royal green, आमसी आमसी आमसी.
बरा काम आहे.
ये ते थंडा दाखव, थंडा थंडा.
हे आमचा ब्रँड, आमचा ब्रँड काय थंडा आणि हेलवा. चला.
ओ ये वाघ आलाय.
शंभरच्या बारा, शंभरच्या बारा. आला आला बारा संगे भावाचा चढारा. तर आता इथे अशा प्रकारे इथं प्रथमेश दादा आणि आमचा भोळा दादा. काय भैया, या काय चिकन रोस्ट ना? चिकन रोस्टची तयारी चालू आहे. अशा प्रकारे चिकन रोस्ट लाल लाल झालेले आहे.
लिंब टाकायचं राहिलं.
आता लिंब टाकून घेतील.
Here I come. Oh, here I come.
Butterfly, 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 butterfly.
आला रे आला, कोणकरांचा वाघ आला. साधारणतः येईल कोट. हे तिच्या बहिणा सूर मारली. येऊ दे. अरे फाबडे कुठे चालला? हा डोलघरचा वाघ बकरडी भेटतो तो. तुझा काय रे, तुझा ब्रँड काय?
ह्याने काय
हनिकॅन. कोण रे हनिकॅन?
ह्याने काय ह्याने काय ते दाखवूया.
असं आहे का? उरी मार, उरी मार ओमी, उरी मार. आ, ओमी दाखव.
पडते का?
हा पलटी उलटी सगळी. ए ओमी मारतय, ए ओमी मारतय. आला मीच ना मारी. शे गडबड आहे. माझा ब्रँड बघा हो आता, माझा ब्रँड. हे माझा ब्रँड कुठे?
माझा ब्रँड कुठे गेला? ये माझा ब्रँड पिशवीन भरून आणली मी.
यो माझा.
आणि आता आपले नेऱ्याचे सुपुत्र दीपू दादा सूर मारताना आधी सूर मारली, मना पटली, तर बघू दे आता कशी मारत. बदक उडी आहे, सेम बदक बघा. हा.
पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में.
In the month of Shravan, the boys are making the chicken roast and the makers are the Sujal Konkar and Anuj Dada Madvi. या मैदानात. <laughs> हा, अरे बापरे, बरं आहे, बरं आहे, ओके ओके. ला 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 ला, मुझे छोड़ के. कडक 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 कोलके कर कडक. बरोबर आहे, बरोबर आहे. सपनात जागपणी नशिबी रावला, तुझ्या पिरितीचा हा इंचू मला चावला. अरे बरोबर आहे, बरोबर आहे. काय करू बोल्या बोल्या.
ये क्या है?
आणि जाने वाले लोग, कोई कोमरा कापता है, कोई बकरा कापता है. करे करे. या काय, या काय?
ए, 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 भाऊ पाडशील त्यांना. ए ए आलू रे. अ, अ. ते अनुज भाईचं नाव ते गाणे.
लग्नाला जायला शालू नेसू नको, जुना जुना शालू नेसू नको, जुना जुना नेसू नको, जुना जुना तुला सांगतोय मी, पुन्हा पुन्हा तुला सांगतोय मी, पुन्हा पुन्हा चोरण पाय असू नको, अशी चालू नको, दना दना अशी चालू नको, दना दना
तो बघ.
लगीन हाय रंग रुसू नको, या शुभ दिना रंग रुसू नको.
अरे. ए ए फास्ट फास्ट फास्ट. हा, तुरतुरी तुरतुरी.
Here I come. Oh, here I come.
सुजल दादा, आपला चिकन बिकन आता सगळं खावणं संपलेलं आहे, बरोबर का नाही?
हा. मग आता ह्यो चिकन ह्यो एक बाव राहिले फक्त आणि आता फक्त आता बोंबील चालतात, बोंबील चालायला घेतलं त्यांचं आता फक्त मिक्सिंग चालू आहे.
संपलाय. हा हा हा
नंतर बोंबील चालायला घेतील, मग नंतर तुम्हाला दाखवतो पुढचा आम्ही.
आणि कोलबी
कोलबी ब- रस्सा बनवले.
इकडच्या बंडी नाराच्या एंडी गुल्लम गुल्ला. ये देखो बोंबील का सुल्ला.
ए बोल्या बोल्या ओय.
ये आहेत बोंबील, हा आहे सुल्ला. अरे ते बोंबील फुटलं बोल्या, फुटलं. या.
哎呀，妈咪，死了！
आणि आता आपले बोंबील चालायला घेतलेले आहेत स्वतः प्रथमेश दादा गायकर कुक. गाणे सध्या स्टॉप आहे. प्रथमेश दादा कुकवाला या बोंबलांचं बघा काय केलेलं आहे.
हे काय केलं? हे करपवले सगळं.
काय रे, थोडासा गडबड झाली ना, तेलाची कमी झाली. तेल हा आहे इथे एवढा सारा तेल, पण तू तेलामुळे सगळी भेल केली मित्रा.
हा काय घरी न्यायचे का?
काय रे, हा काय घरी नाहीच
तुला येतं का? तुला येतो? ये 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 येत असेल त्यांनी करावं.
मला नाही येत, तू कर मित्रा. अरे तोंड करी बाता आणि ढुंगण खाई लाता, बरोबर आहे का ना? अरे तेल टाक ना, काय जीव घालून तेल टाकते पट्या.
अरे मग जास्त होतं म्हणून आम्ही रिकामं केलं.
अरे जास्त होऊ दे, तू टाक. अरे एवढूसे तेलन कसं व्हायचा?
हे काय हे बाई, हे
वालपाट ना, वालपाट ना, तेल दिलाय ना देवानी रात. बस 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 झाला, बस झाला, हो बस झाला, बस.
अरे आई नाही, हे मस्त झालेलं आहे, मस्त झालेलं आहे.
हा
हो मस्त झालाय, माझ्यासाठी मस्त झालंय.
कडक कडक. तुला प्रेम तुझ्यावर झाला,
<laughs> तर मित्रांनो, थोडासा आता रीलचा मॉल झाले, तर आता आम्ही नवीन गाण्यावर एक नवीन रील बनवतो, तर ती बघा, ब्लॉगमध्ये पण येईल आणि शॉर्टमध्ये पण येईल, तर ती माझ्या घ्या थोडीशी आता.
ओ आई गो आई नको लग्नाची घाय, आई गो आई नको लग्नाची घाय, हुंडेवाला नवरा कराची नाय, कशी करा मी नांदाची नाय. ओ आई गो आई नको लग्नाची घाय, आई गो आई नको लग्नाची घाय, हुंडेवाला नवरा कराची नाय, कशी करा मी नांदाची नाय.
तर अशा प्रकारे त्या गाणे बिणे सगळं बोलून झालंय. तर मी तुम्हाला दाखवतो कोण कोण इकडं कोण कोण झोपलाय. सूरजनी बांगडी मारली, प्रथमेश अजून अंडरपॅन्टीवरच आहे. तू जागा आहे का? जा तिथं बस, जा मला जा. काय झालंय तुझा?
हा उठ चल आहे मग चल.
हे आहेस का तुझ्या
बोले आहे थोडासा वाटतं जागा. सतीप पाहिला सतीप बघ बय ना लाईव्ह बघत. आपले कोलकेकर झोपले नाही तर. हा लागला गाणी लागला गाणी लागला.
बोटीनं फिरवाल का ओ नकवा बोटीनं फिरवाल का?
हा गाणी लागला लागला. अरे
टेबल आहे काय ते? अरे बाबा
आणि अशा प्रकारे आता सगळी पोरं झोपली. ओमकार आणि दीपू घरी चालली. तर आता आम्ही पण झोपताव. तो सुजल यायला तर काही यारा झाला काय समज ना. ए सुजल, ए मोद्या, चल झोप, चल चल झोपायला. चाल ठीक आहे ठीक आहे.
हे आपल्या सोबत आहे.
हा तो झोपल झोपल, थांब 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 थांब. तो पण आता येईल झोपायला. ओमकार चालला, दीप दीपू पण चालला. आता आम्ही पण झोपताव. जवळजवळ वाजलं अडीच एक वाजलं. तर चला गुड नाईट, सकाळी भेटू सकाळी. Good morning. सव्वा सात वाजलं. उठल्यावर दोन तीन जण उठल्या. यादीनच शेठ आदईचं आदईचा तेज गोलंदाज. <laughs> अजून कोण कोण उठले रे? सगळं उठल्यान. सगळे नाही, थोडंसंच उठल्यान. संदीप उठला, बोल्या उठला. अजून कोण आहे बघू दे. सुजू, ए सुजू बाबल्या ये ये माझा बाबल्या ये. कोण आहे? प्रथमेश दादा गायकर. पण मी रात गाजवली. प्रथमेश हे बघा वाघ वाघ दाखव आता आपलं रूप दाखव. हा अमेजान वाघाचा अंग आवलं. इकडे कोण राहिले? काय ना गादी राहिले फक्त. कोण नाही. वाघ उठला वाघ. अरे वाघ झोपला. ए उठ उठ. हा बघू बघू. ऊ काय ऊ बघायचे का मग दाखवू. मग उठला ना मग मग उठ चल. प्रथमेशला पण उठवले. हे दोघं पण उठलं. तर चला दोघं तयार आमचे.
सतीप दादा आणि आदिनाथ दादा हे सग सगळं उठले आणि फक्त अर्ली झोप घेत घेणारे आमचे सुहास दादा पण आता उठलेले आहेत. चला अशा प्रकारे सगळे निल्या निघाची गोली घेतलेली आहे.
काल तुला काल अंडर धावा होता.
काय रे हा? हे तर सगळं निघलेलं आहे ना आता. ए थांब, वेगवान वेगवान गोलंदाजांनी आपल्याकडे हेल फेकला आणि तेजवाल नाही प- धडाकेदार फलंदाज दम्या सरदारजी घाबरतान सरदारजी घाबरतान बॉलिंग टाकला तुला. आणि हा ऑप्शन मध्ये किती हजाराला गेलता?
सव्वीस पाचशे.
सव्वीस हजार पाचशे पॉइंट्स मध्ये गेलेला आपला सूरजदादा पाटील, मॅन फ्रॉम डोलगर. आणि दादा उठलेला आहे आपला वाघ, रातभर म्हणा हैराण केला. तर चला तर चला निघाची गोली घ्यावा. का माहिती का, सकाळ सकाळच घरी गेलेली झोप घरी झोप तेच ना, इथं नाही झाली इथं घरी झोपू, एवढा काय विषय.
ए झोपणं पूर्ण झाली.
तर चला
आता घरी गेलो फोन बंद करेन मी कामाशी म्हणाला जाता जाता.
ए अरे ह्यो शिवाच देत.
ए आ- आता एकच शिव दिली मी.
हा मग दिली ना.
हा एकच एकच दिली.
आपला ब्लॉग आहे तो सोफिस्टिकेटेड आहे.
हा एकच दिली, एकच दिली.
नाही ती घेणार कॅन्सल, ती कॅन्सल.
मी का सुजल आहे?
तर चला थांब रे, तुझी अजून उतरली ना, थांब.
मी सुजल आहे.
हॅलो.
पुढे चालली तू.
तर अशा प्रकारे आपला या विराज फार्म हाऊसला निरोप देण्याचा अं, क्षण जवळ आलेला आहे.
तर भेटू नंतर कामावरती सेकंडला.
सेकंडला भेटू सगळं. दादा धन्यवाद.
सेकंड वाले इथं आठ पोरं आहेत, तर
आठ आठ आहे आठ सगळी रात्री टाट झाली ती.
सर्व सेकंडला भेटणार.
मी नाही आज सेकंडला, माझी गुरुवार सुट्टी.
काय नाही गप ये.
काय गप ये.
मग जा कामाला बाहेर जागेवर
हा
मी सांगलाय तुला गप.
जा.
बाला किती वाजता झोपला?
चार
चारला. एकटाच गाणे ऐकत होता. मी करता मी करता अलाराम कोणचा अलाराम तिच्या भाई ना यो माझा अलाराम गाणे ऐकलं भाई, दुसरा कोणता तरी अलाराम वाजवा होता.
तुझा वाजा होता अलाराम. नाही मी बंद केला तुझा.
चला तर काय भेटू सेकंडला.
काय बोलत माझा सहा हा सहा वाजता ते दोघं गेलं, आदिनाथ आणि
चला चला बाय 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 बाय.
आदिनाथ आणि कोण, सुहास दादा.
चल मी येतोय दीपक.
हा चल. आणि सुहास आणि अनुज पण चालला. अरे हो, सुजल सुजल आणि तो सुहास कोण करतो?
राज.
सुहास नाही यो कोण, सुजल आणि अनुज चालला. ए बाबा जा, माझा डोका घालाय, जा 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 जा, तू तांबू पण नको, जा जा जा.
याने तर आनंद केलाय.
हा.
ए ज्याला माझं पण चांगलं सांग ना.
चांगला चांगला तुम्ही डोका घाला रात भर माझा.
रात अरे रातभर झोपून
शंभर टक्के लोकाला मार.
हा चल यो पण आता सूरज, आम्ही बासष्ट सव्वीस मध्ये जाणार.
तुझे आले
हा तू जात का ना?
तुझ्या मागचा.
हा जाईल तो, तो जाईल, तू जाल. चला तर आता आम्ही चौघजण गाडीमध्ये. भोलू, ए भोलू,
चल
तू काय गेले गेले काय जक्षला घेशील का?
बघतो आता चल.
चला तर आता एंडिंग करू आपण डायरेक्ट. चला तर अशा प्रकारे आम्ही रात्री एन्जॉय केला. सुजलनी फुल धमालच केली. एकटाच गाणे ऐका होता चार वाजेपर्यंत, एकटाच एकटाच प्रथमेशनी एक तर एकटाच चार वाजेपर्यंत तो कंच गाणी, शर्दींचं गाणी, सॅड गाणी एकटाच ऐकत होता.
आणि प्र प्रथमेशनी तुम्हाला डान्स बघा भेटेल त्यांचा, कसा काय गेलेला आहे तो
डान्स डान्स बघितला तुम्ही, बघायला भेटेल कसा बघला ते हे आपण एंडला आलो ना आता.
बघितलं ना. हा, ही पण गोष्ट खरी.
तर आता अशा प्रकारे तुम्हाला जी एन्जॉय केलेली कशी वाटली, किंवा एक तो नवीन गाण्यावर आम्ही थोडासा प्रयत्न केला,
त्याला आपलं.
हा.
कॉपी करायची नाही, <laughs> कॉपी म्हणजे कसा नवीन केला.
हा, पिझ्झा मापली.
तर चला कसं वाटलं तो आम्हाला नक्कीच सांगा, कळवा कमेंटद्वारे.
आयला माझा.
आणि आता हा ब्लॉग मी इथं एंड करतो आणि लवकरात लवकर सेंड करण्याचा प्रयत्न करतो.
पाणी असं.
तर चला, जय महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र.
मी आता तुमची रजा घेतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री महालक्ष्मी माता की जय, भारत माता की जय.
अरे अरे महादेव.
Good bye.